नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभाग सेवकांची सहकारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. सभेत विविध निर्णय घेण्यात आले असून सदस्यांचा मोठा प्रतिसाद लाभला.
तर महाराष्ट्रामध्ये सगळ्या सर्व ठिकाणी तो लागू झालेला आहे. आपला आपला सुद्धा या जिल्ह्यामध्ये एस नाईन लागू करावा अशी मी सरांना विनंती करतो. त्यानंतर त्यानंतर आरोग्य परीक्षक आरोग्य परीक्षकांचा सुद्धा एस पंधरा मधून एस सोळा झालेले आहे. ते सुद्धा आपल्या जिल्हा परिषदनं तात्काळ साहेब साहेब लागू करतीलच. आजपर्यंत साहेबांनी कुठलीही मागणी आपल्याकडे प्रलंबित ठेवलेली नाही. पण साहेबांचा साहेबांना फक्त सांगायचा विषय की लगेच साहेब आपल्याला तात्काळ या दिवाळीच्या अगोदर आपला हा जो एस नाईन आणि एस सोळा आहे जे देतील अशी मी साहेबांना विनंती करतो. तर आपण या ठिकाणी सरांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि बेंद्रे सर आपले या ठिकाणी वेळेवर उपस्थित झालेले आहे. तर कर्मचाऱ्यांची संख्या जरी आपली असली तरी या पॅनलला या जिल्ह्यामध्ये बहुमत मिळालेलं आहे आणि त्या बहुमताप्रमाणे हे आपलं संचालक मंडळ काम करत आहे. ते स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांचा मोठेपणा स्वीकारा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक हा थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण ते सगळ्यांचा विचार करतात, त्यांची प्रगती कायम राहत होत राहते. तर माननीय सरांना, बेंद्रे सरांना अशी विनंती करतो की या या ठिकाणी येऊन आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे. विशाल बेंद्रे सर.
सर आले आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, तर सर्वांनी साजरा केला. एक चांगली योगायोग घडून आला आपल्या सभेसाठी. तर मी पाहिलं बऱ्यापैकी संचालक मी जुन्या काळापासून ओळखतो तुमच्या याचे चांगलं कामकाज चालू आहे. म्हणजे आम्ही आमच्या मेडिकल ऑफिसरच्या याच्यामध्ये सुद्धा चांगल्या बदल घडवण्याचे प्रयत्न करत आहोत. तर आता जसं बघायला गेलं, तुमच्या इथं मी अवलोकन केलं तर त्याच्यामध्ये लाभांश नऊ टक्के वाढला आहे, नफा आहे चांगला आणि सगळ्या पद्धतीने कामकाज चांगलं चालू आहे. आणि तुमच्या मला वाटते मर्यादा पण दहा लाखाची आहे कर्जाची. तर हे सगळे एक चांगल्या कुटुंबाच्या भावाचा एक हे आहे, प्रतीक आहे. तुमचं संचालक मंडळाचं चांगलं कर्मचारी हितासाठी प्रयत्नशील आहेत हे तर दिसून येत आहे. तर माझी ओव्हरऑल शुभेच्छा तर आहेत, फक्त माझी.
एक छोटी सूचना अशी राहील की आपल्या जे नवीन भरती झालेले एन एम आहेत, एम पी डब्ल्यू आहेत, जे काही आपले आरोग्य कर्मचारी आहेत, हे सर्व टेक्निकल मंडळी आहेत, ते तुमचेच मंडळी आहेत, तुमच्याच कुटुंबात जाणार आहेत, कोणत्याही दुसऱ्या म्हणजे डिपार्टमेंटला बदलून जाणारे नाही. तर मॅक्झिमम लोकांना तुम्ही आपल्या सोसायटीचा मेंबर करून आपलं अजून हे वटवृक्ष मोठं होईल या अशी माझी तुमच्याकडून एक अपेक्षा राहील. कारण का शेवटी नवीन एम पी डब्ल्यू, नवीन एन एम काही ना काहीतरी कौटुंबिक अडचणीत असतात, त्यांना वेळोवेळी कर्ज, वेळोवेळी काही अडचणीमध्ये लागतं. तर त्यावेळेस जर ही सोसायटी त्यांना मदत करू शकली तर या सोसायटीचं कायम त्यांना म्हणजे एक ऋणानुबंध राहील कुटुंबासारखं. तर एवढ्या अशा एक तुमच्याकडून अपेक्षा आहे. प्लस अजून ही सोसायटी वर्षानुवर्ष चांगली प्रगती करेल आणि आता ज्या काही एक दोन गोष्टीमुळे आपण ब वर्गात आलेलो आहोत, तर येणाऱ्या कार्यकाळामध्ये जसं सगळ्यांच्या बोलण्यातून मला जाणवलं की निश्चित परत अ वर्गामध्ये आपण जाऊ. आणि याकरिता म्हणजे प्रशासन म्हणून सर असतील, सी ओ सर असतील किंवा इतर मंडळी किंवा आमचा काही त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तुम्हाला हे पाहिजे असेल, म्हणजे काही जरी मदत पाहिजे असेल, काही जरी करू शकलो आम्ही, तर कृपया करून आम्हाला तुम्ही कळवावं. एवढ्या माझे दोन शब्द बोलून मी.
आरोग्य कर्मचाऱ्यांची पतसंस्था आहे, त्यांचा पस्तीसावा जो अहवाल वाचन दिवस आहे. तर ज्या संस्थेला आज पस्तीस वर्ष झाले त्याबद्दल मी सर्व जे सभासद आहेत आणि संचालक मंडळ आहे त्यांचं अभिनंदन करतो. जे आपण आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदमध्ये दोन डिपार्टमेंट खूप मोठे आहेत, एक तर शिक्षण आणि दुसरं आरोग्य. तर आरोग्य कर्मचाऱ्यांना वेळोवेळी ज्या आर्थिक अडचणी येतात त्याच्यासाठी त्यांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून देणे, डिव्हिडंड देणे, त्या सर्व गोष्टी ज्या या पतसंस्थेच्या मार्फत होतात. तर सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी सभासद व्हावं आहे, सभासद व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर जे संस्था आहे त्यांनाही असं आवाहन करतो की त्यांनी जे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करावा. त्याचबरोबर पतसंस्थेचं एक स्थायी ऑफिस असावं असाही आजच्या याच्यामध्ये एक त्यांना सुचवलेलं आहे. तर नक्कीच पुढ येणाऱ्या काळामध्ये या पतसंस्थेची खूप जास्त भरभराट होईल आणि खूप जास्त वाढ होईल अशी अपेक्षा करतो.
सर, परमनंट लोकांनाच अ, पतसंस्थेत सदस्य होता येते का कॉन्ट्रॅक्ट बेसिकवाल्यांना सुद्धा?
जे नाही जे नियमित सेवेमध्ये आहेत, नियमित वेतन वेतनावर आहेत, अशा सर्व लोकांना याचे सभासद होता येतात.
संस्थेचं काही लि लिमिट्स वगैरे आहे का की बुवा एवढे सदस्य असावं का असं?
नाही, तसं जास्तीत जास्त जर असेल तर जास्तीत जास्त त्या कल्याणकारी योजना ते राब राबवू शकतात, पण जेवढे कर्मचारी आहेत तेवढे जर झाले तर खूप चांगलं आहे.
आणि जिल्ह्यासाठी काय, म्हणजे फक्त मराठवाडाच घेऊ शकतो का अदर इतर बी सुद्धा आपण ओपन करू?
नाही, आरोग्य जिल्हा परिषदेची संस्था आहे, त्यामुळे जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी म्हणजे जे आरोग्याचे नाही नाही जिल्हा परिषदची जे छत्रपती संभाजीनगरची संस्था आहे, त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे आरोग्य कर्मचारी आहेत असे सगळे त्याचे सभासद होऊ शकतात.
संपूर्ण महाराष्ट्रभर का?
संजय भोसले, चेअरमन, आरोग्य कर्मचारी संस्था, छत्रपती संभाजीनगर.
आपला पतसंस्था ही कुठल्याही बँकेचं कर्ज न घेता स्वतःच्या भाग भांडवलावर ही पतसंस्था चालवते. सभासदांना कर्ज मर्यादा दहा लाखापर्यंत आमची आहे आणि ह्यावर्षी आम्ही नऊ टक्क्याने अ, लाभांश सभासदांना वाटत आहोत.
भाग भांडवल किती आहे? प-
भाग भांडवल आमचं साडेपाच कोटीच्या वर आता गेलेलं आहे.
प- पतसंस्थेची स्थापना कधी झाली आणि किती सभासद आहे?
काय डिव्हिडंड किती दिले?
सभासद आमचे सध्या तीन तीनशे सत्याहत्तर आहेत. आता सभासदाची संख्या म्हणजे अ, पूर्वीचे बरेच लोक रिटायर झाले, आता नवीन जी भरती झालेली आहे त्यामुळे आमची पतसंस्थेची स- पुढच्या वर्षीची सभासद संख्या ही साडेपाचशेच्या वर जाण्या अ, जाईल.
सर, पत
अं, सरांचा आज अं, वाढदिवस पण आहे.
हो,
सरांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला काय गिफ्ट हवे आहे सरांकडे?
नाही, सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहिलेले आहे आणि इथून पुढेही राहतील. सरांनी आमचा कुठलाही आरोग्य कर्मचाऱ्याचे जे काय प्रश्न असतील कुठेही त्यांच्या स्तरावर एकही प्रलंबित ठेवलेलं नसल्यामुळे सरांचे आशीर्वादच फक्त आम्हाला भरपूर राहिले.
सरनी एक हे पण स- नवीन बिल्डिंग तुमच्या ताब्यात आल्यानंतर एक.
हा, नवीन बिल्डिंग जे आहे तर आम्हाला जी नवीन बिल्डिंग घ्यायची, आमची प- जी प- जुनी बिल्डिंग आहे त्या संदर्भातला आता आणि प- महानगरपालिका आणि सिडकोची ती ब- असल्यामुळे दोन्हीकडे आमचं प्रोसिजर सुरू आहे. आदरणीय D R D D R साहेबांना आम्ही ते तशी विनंती केलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतायत. सरांच्या आशीर्वादाने आमचं तेही काम पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल.
सर, संस्थेच्या वतीने अ, भाग भांडवल तर सदस्यांना मिळतेच, त्याच्यासोबत आणखी काय उपक्रम राबवते संस्था?
हां, नाही, सभासदांना आम्ही इमर्जन्सी म्हणून पन्नास हजार रुपये तातडीचं कर्ज म्हणून जर एखाद्याला अडचण झाली तर, आणि एखाद्या वेळेला जर काही कुठल्याही इमर्जन्सीसाठी आम्ही ते बघत नाही तो सभासद किती त्याचं भाग बा त्याचे शेअर्स आपल्याकडे किती जमा आहे किंवा तो कधीपासून आपला सदस्य झाला सभासद झालेला आहे याचा विचार न करता काही जर त्यांना इमर्जन्सी दवाखान्याची कुठली जर आली आम्ही तात्काळ त्यांना कर्ज उपलब्ध करून देतो.
ओके.
सभासदांना काय आवाहन करणार?
हां, सभासदांना आवा आव्हान असंच करणार की आपण आपला जो कर्ज पुरवठा कर्ज जे घेतलेलं आहे त्याचे हप्ते वेळेवर कपात करावेत आणि स संस्थेला सहकार्य करावं, बस.
सभासदांना?
चला, ओके, धन्यवाद.